अहिल्यानगर शहरातील केडगाव भागात विजेच्या लपंडावामुळे पाणी टंचाईचा गंभीर प्रश्न निर्माण झाला असून सणासुदीच्या काळात नागरिक त्रस्त झालेत. तर याबाबत माजी सभापती मनोज कोतकर यांनी महावितरण कार्यालयाला निवेदन दिलंय. ऐन सणासुदीच्या काळात केडगाव उपनगरात विजेच्या लपंडावामुळे पाणीपुरवठा विस्कळीत झाला असून नागरिकांना अनेक अडचणींना सामोरं जावं लागतंय. दिवाळीसारख्या प्रकाशोत्सवाच्या काळात पाण्याचा तुटवडा निर्माण झाल्याने नागरिकांमध्ये संतापाची लाट उसळली आहे. तर या गंभीर समस्येकडे लक्ष वेधण्यासाठी माजी स्थायी समिती सभापती मनोज कोतकर यांनी महावितरण कार्यालयावर जोरदार टीका केली. तातडीनं पाणीपुरवठा आणि विजेचा प्रश्न मार्गी लावा अशी मागणी केली. महावितरण कार्यालयाकडून नागरिकांना कुठलीही पूर्वसूचना न देता सातत्यानं वीज पुरवठा खंडित केला जातोय. मुळा धरण विळद दिवाळीसारख्या प्रकाशोत्सवाच्या काळात पाण्याचा तुटवडा निर्माण झाल्याने नागरिकांमध्ये संतापाची लाट निर्माण झाली आहे. तर या गंभीर समस्येकडे लक्ष वेधण्यासाठी मनपा स्थायी समिती माजी सभापती मनोज कोतकर यांनी महावितरण कार्यालयावर जोरदार टीका केली असून तातडीने पाणीपुरवठा आणि विजेचा प्रश्न मार्गी लावण्याची मागणी केली आहे. महावितरण कार्यालयाकडून नागरिकांना कुठलीही पूर्वसूचना न देता वारंवार वीज पुरवठा खंडित केला जातोय. मुळा धरण विळद आणि नागापूर येथील महापालिकेच्या वितरण व्यवस्थेचा वीज पुरवठा खंडित झाल्यानं केडगाव उपनगराचा पाणीपुरवठा ठप्प झालाय. विशेष म्हणजे 5 मिनिटं जरी लाईट गेली तरी पाणीपुरवठा 2-4 दिवस पुढे ढकलला जातो अशी परिस्थिती निर्माण झाली आहे. या वारंवार खंडित होणाऱ्या वीज पुरवठ्यामुळे केडगावसारख्या विस्तीर्ण आणि लोकसंख्या असलेल्या उपनगरात बाजारपेठेतील व्यापारी, सर्वसामान्य नागरिक तसेच विद्यार्थ्यांनाही अडचणींना सामोरं जावं लागतंय. दिवाळीसारख्या महत्त्वाच्या सणात पाण्याची कमतरता असल्यानं नागरिकांमध्ये नाराजी आहे. माजी सभापती मनोज कोतकर यांनी शहर उपअभियंता चव्हाण यांना निवेदन देत या विषयावर तातडीनं उपाययोजना करण्याची मागणी केली. त्यांनी म्हटलंय, देखभाल आणि दुरुस्तीच्या नावाखाली भारनियमन करण्याची पद्धत योग्य नाही. सणासुदीच्या काळात तरी महावितरणनं नागरिकांना दिलासा द्यावा. दिवाळी हा प्रकाशाचा सण असून या काळातच विजेचा पुरवठा खंडित करणं म्हणजे नागरिकांच्या आनंदात व्यत्यय आणणं. प्रकाशाच्या सणात नागरिकांना अंधारात राहावं लागतंय. दिवाळीच्या काळात पाण्याची मागणी अधिक असते. या काळात कुटुंबीय, नातेवाईक, मित्रपरिवार एकत्र येतात. त्यामुळे पाणीपुरवठा अखंडित आणि पूर्ण दाबानं राहणं गरजेचं आहे. तसेच वारंवार वीज पुरवठा खंडित झाल्यानं पाणी टंचाईचा गंभीर प्रश्न निर्माण होत आहे. महावितरण कार्यालयाने याबाबत तातडीने ठोस पावलं उचलत हा प्रश्न निकाली काढावा. केडगावसारख्या शहराच्या मोठ्या उपनगरात अशी परिस्थिती निर्माण होणं हे प्रशासनाच्या निष्क्रियतेचं द्योतक असल्याची चर्चा नागरिकांमध्ये आहे. नागरिकांनी देखील महावितरण कार्यालयानं जबाबदारी घ्यावी आणि स्थिर वीज पुरवठा राखावा अशी मागणी केली आहे. Bureau report, news today 24, Ahilyanagar.